हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दोडक्याची भाजी करणार आहोत, फोडींची, त्यात भिजलेली मुगाची डाळ घालून. हा दोडका मी चिरून घेते, मग आपण भाजी करू. हे बघा, चिरून घेतला आहे मी हा दोडका उभा असा बारीक फोडी करून. आता आपण ही भाजी घालायला घेऊ. हे बघा, इकडं तेल तापायला ठेवलं आहे मी कढईत. थोडी जिरं मोहरी टाकते. हळद मसाला घालून घेते मी. ही डाळ घालते भिजलेली. मुगाची डाळ भिजवून घेतली होती मी एक तासभर. हे नुसतं तेलावर परतून घ्यायची भाजी. मीठ घातलं. झाकण ठेवून देते मी आता एक 5 मिनटं. भाजी उघडून बघते मी. हे बघा, नुसती तेलावर भाजी छान शिजली. ह्या आधी मी भरून दोडक्याची भाजी दाखवली होती, ही मी चिरून केली आपली मुगाची भिजलेली डाळ घालून. हे बघा, छान भाजी झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.